बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण सातवे. नववधूसारखी सजलेली अवघी कांपिल्य नगरी आनंदानं न्हावून निघाली होती. राजकन्या द्रौपदीचा विवाह हा प्रत्येकाला जणू आपल्या घरचाच सोहळा वाटत होता. सुगंधी जलाचे सडे शिंपलेल्या रस्त्यांवर विविध रेगी रंगावल्या रेखाटून स्त्रियांनी आपली हृदयच जणू स्वागतासाठी अंथरली होती. देशोदेशीहून येणाऱ्या याचकांची आणि दान दक्षिणेच्या आशेने येणाऱ्या ब्राह्मणांची सर्वत्र एकच रीघ लागली होती. आर्यावर्तातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर कोण याची परीक्षा होणार. त्या सर्वश्रेष्ठ वीराला राजकुमारी द्रौपदी शुभ्रमालांची वरमाला अर्पण करणार. आयुष्यभर जपून ठेवावा असा आनंदाचा तो दुर्मिळ क्षण पाहायला मिळावा, डोळ्यात साठवायला मिळावा म्हणून पौरजन कधीपासून आसुसलेले होते. तो दिवस आज उजाडला होता. राजवाड्यासमोर भव्य विवाह मंडपात सहस्त्रावधी लोकांची दाटी झाली. मंत्रघोषांच्या आवाजाने आणि होम हवनाच्या धुरानं आसमंत कोंदाटून गेला. मंडपाच्या मध्यभागी सर्वांना सहज दिसेल अशा चौथऱ्यावर जलकुंड तयार करण्यात आलं होतं. त्यात बसवलेल्या यंत्राला काष्टमत्स्याची प्रतिमा लावण्यात आलेली होती. जरासंध, चेदी नरेश शिशुपाल, भोजराज अंशुमान, कोसल नरेश बृहद्बल, श्रीकृष्ण, त्याचा ज्येष्ठ बंधू बलराम, सात्यकी, कृतवर्मा, महाराज धृतराष्ट्राच्या वतीनं आवर्जून उपस्थित असले महामंत्री विदूर, दुर्योधन, दुःशासन, कर्ण, उत्तर आणि श्वेत या पुत्रांसह मत्स्य नरेश विराट, कांबोजराज सुदक्षिण, भुरी, भुरीश्रवा आणि शल या पुत्रांसह आलेला बाल्हिक नरेश सोमदत्त, अनिरुद्ध, उग्रायुध, उग्रदत्त, व्याघ्रदत्त, विरधन्वा असे कितीतरी राजे, महाराजे आणि राजप्रतिनिधी आसनावर विराजमान झाले. खुद्द राजा द्रुपद सिंहासनाधिष्ठित झाला. आता प्रतीक्षा होती ती द्रौपदीची. त्यासाठी सर्वांच्या नजरा आता प्रवेशद्वाराकडे लागल्या होत्या. सुशोभित गजराज भव्य स्वयंवर मंडपासमोर येऊन उभा राहिला. वधूवेशात सजल्या द्रौपदीच्या रूपानं मूर्तिमंत लावण्य हत्तीवरून खाली उतरू लागलं.
पाहता क्षणीच मदन बाधा व्हावी असं ते मोहक रूप. सहस्त्रावधी डोळे त्यावर अनिमिष रोखले गेले. शिडीची शेवटची पायरी येताच युवराज धृष्टद्युम्नानं तिला हात दिला. पायाखाली येणारं अधोवस्त्र सावरत द्रौपदीनं जमिनीवर पाऊल ठेवलं. असामान्य पुरुषी सौंदर्य लाभलेला राजपुत्र धृष्टद्युम्न द्रौपदीचा हात हाती घेऊन तिच्यासह स्वयंवर मंडपाकडे चालू लागला. नववधून स्वयंवर मंडपात प्रवेश करताच वाद्ययंत्राच्या आवाजानं स्वयंवर मंडप भरून गेला. धगधगत्या यज्ञकुंडात आहुती पडल्या. शांती घोष सुरू झाले. धृष्टद्युम्न द्रौपदीसह सिंहासनाजवळ आला. दासीनी झटकन पुढे होऊन सोन्याच्या तबकात ठेवली शुभ्र वरमाला द्रौपदीच्या हाती दिली. धृष्टद्युम्नाचा हात वर झालेला दिसताच वाद्ययंत्र थांबली. त्यांनी निर्माण केले ध्वनी शोषून घेतल्याप्रमाणे विरून गेले आणि सर्वत्र निरव स्तब्धता पसरली. पांचाल राजकन्या द्रौपदीच्या स्वयंवरासाठी आलेल्या क्षत्रिय वीर हो, धृष्टद्युम्न म्हणाला. शांत जलाशयात खडा पडावा त्याप्रमाणे सभाजनांची तंद्री भंग पावली. द्रौपदीचं लावण्य पिऊन अतृप्त राहिले डोळे धृष्टद्युम्नाकडे वळले. नजरेसमोर धृष्टद्युम्न दिसत होता, परंतु अंतचक्षुना अजूनही ती असामान्य रूपवती श्यामल वदना द्रौपदीच दिसत होती. कांपिल्य नगरीत आपलं स्वागत आहे, धृष्टद्युम्न पुढे बोलत होता. अत्यंत सुलक्षणी आणि अद्वितीय सुंदर अशा या माझ्या भगिनीच्या स्वयंवरासाठी तसाच अद्वितीय आणि संस्मरणीय पण लावावा अशी आमची इच्छा होती. सभेच्या मध्यभागी असलेल्या चौथऱ्यावर जलकुंड तयार करण्यात आलेला आहे. त्यात एक यंत्र बसवण्यात आलं असून कळ फिरवताच ते स्वतःभोवती फिरू लागेल. त्या यंत्रावर काष्ठ मत्स्याची आकृती आहे. इथं ठेवलेल्या या लोहधनुष्याच्या सहाय्यानं जो क्षत्रिय वीर पाण्यातील प्रतिबिंबाकडे पाहून काष्ठ मत्स्याच्या डोळ्याचा छेद घेईल त्याला माझी ही भगिनी द्रौपदी वरमाला घालील. आर्यावर्तातील आपणासारख्या पराक्रमी क्षत्रियांना हा पण अवघड वाटू नये. महाप्रतापी शल्य, जरासंध, शिशुपाल, दुर्योधन, कर्ण यांचं धनुर्विद्या कौशल्य सर्वज्ञात आहे. आर्यावर्तातल्या आपणा क्षत्रिय वीरांना मी आवाहन करतो की आपण राजकन्या द्रौपदीसाठी घोषित केलेला हा पण जिंकून आपलं धनुर्विद्या कौशल्य सिद्ध करावं. मत्स्य यंत्राजवळ उभ्या असलेल्या सेवकाला संकेत मिळताच त्यानं कळ फिरवून यंत्राला गती दिली. आता सर्वात आधी कोण उठतो आणि आपलं कौशल्य पणाला लावतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं.
मगधाधिपती जरासंधाचा सेनापती चेदिराज शिशुपाल आसनावरून उठला. उत्तरीय कमरेला कसून त्यानं लोहधनुष्य उचललं. पाण्यात फिरणाऱ्या माशाच्या प्रतिकृतीकडे पाहत त्यानं एकापाठोपाठ पाच बाण सोडले, परंतु त्याचा एकही बाण लक्ष्यवेध करू शकला नाही. पराभव मान्य करून त्यानं ते अवजड लोहधनुष्य खाली ठेवलं आणि तो पूर्ववत आपल्या आसनावर जाऊन बसला. आपल्या सेनापतीला अपयश आलेलं पाहून जरासंधानं ते आव्हान स्वीकारलं, परंतु त्याचाही प्रयत्न असफल ठरला. सिंधुराज वृद्ध क्षत्र याचा पुत्र जयद्रथ, कलिंग नरेश चित्रांगदाचा पुत्र श्रुतायू, राजा व्याघ्रदत्त यांनीही आपलं धनुर्विद्या कौशल्य पणाला लावलं, परंतु मत्स्य यंत्राचा भेद करण्यात कोणालाही यश आलं नाही. समस्त आर्यावर्तातील क्षत्रिय राजांकडे उपेक्षेनं पाहत ते मत्स्ययंत्र आपल्या अविरत गतीनं पूर्ववत गरगरतच राहिलं. सर्व सभाजनांचे डोळे आता कर्णावर खिळले होते. तोच आता हे आव्हान स्वीकारून क्षत्रियांची लाज राखील असं प्रत्येकाला वाटू लागलं. दुर्योधनानं हलकेच कर्णाला संकेत दिला आणि इतका वेळ एकटक नजरेने शरसंधान पाहत असला कर्ण भानावर आला. अचूक लक्ष्यवेध करायचा तर इतरांनी केलेल्या चुका टाळायलाच पाहिजे होत्या. मनाशी काही आडाखे निश्चित करून कर्ण जलकुंडासमोर येऊन उभा राहिला. जलकुंडाच्या मध्यभागी रोवण्यात आलेल्या स्तंभावर बसवण्यात आलेलं ते मत्स्ययंत्र विशिष्ट गतीनं फिरत होतं. त्यावरील माशाचं प्रतिबिंब जलकुंडाच्या नितळ पाण्यात त्याच गतीनं गिरक्या घेत होतं. लाकडी चौथऱ्यावर ठेवलेलं ते लोहधनुष्य लिलिया उचलून घेत कर्णानं आत्मविश्वासाचा एक कटाक्ष द्रौपदीकडे टाकला. हातात शुभ्र कमल पुष्पांची वरमाला धारण करून उभं असलेलं ते मूर्तिमंत लावण्य त्याच्याकडेच पाहत होतं. किंचित निळसर छटा असलं कुरळे कुंतल पाठीवर रुळत होते. नाजूक शरीराचा भार उजव्या पायावर टाकून आणि डावा पाय किंचित उचलून ती उभी होती. त्यामुळे कमरेला बांधलेल्या सुवर्ण मेखलेतून खाली उतरल्या मोत्यांच्या माला डाव्या मांडीवर विसावल्या होत्या. खांद्यावरून पुढे आलेले तलम वस्त्र कंचुकीला लपेटून घेत जमिनीवर उतरलं होतं. त्या मोहक चेहऱ्यावर सावळेपणाची छटा होती. उन्हाच्या वेळी जलाशयात पडलेल्या कृष्ण छायेसारखा सावळा परंतु सुवर्णासारखा उजळ असा तिचा वर्ण पाहून कर्ण क्षणभर लुब्ध झाला. कुठल्याही गौर वर्णावर मात करेल असं लावण्य तेज त्या चेहऱ्यावर विलसत होतं. ते जिंकून घेण्याची लालसा अनावर होऊन कर्णानं विरासन घेतलं. माशाच्या डोळ्यावर नजर स्थिर करत धनुष्याला बाण लावला.
आता कुठल्याही क्षणी माशाचा डोळा छेदला जाणार होता आणि लावण्यवती द्रौपदी कर्णाची अर्धांगिनी होणार होती. नव्हे, अंगराज कर्ण आपला प्रिय मित्र दुर्योधन याला एक लावण्य भेट अर्पण करणार होता. त्यासाठी आणि त्यासाठीच फक्त तो हा पण जिंकणार होता. थांबा! स्वयंवर मंडपात पसरल्या शांततेवर एकदम चरा ओढला गेला. कर्णाच्या बाणावर स्थिर झालेले डोळे क्षणकाल विचलित झाले. होय, धृष्टद्युम्नाच्या शेजारी उभ्या असलेल्या नववधूच्या वेशातील द्रौपदीनंच तो शब्द उच्चारला होता. सभाजनांचं लक्ष तत्काळ द्रौपदीकडे वेधलं गेलं. तिरस्काराच्या भावनेनं तिच्या चेहऱ्यावरचे स्नायू ताणले गेले होते. त्यावरचे मृदू कोमल भाव अदृश्य होऊन तो चेहरा कठोर झाला होता. या सुतपुत्राला स्वयंवर मंडपात कोणी बोलावलं? मी क्षत्रिय कन्या आहे. त्यानं पण जिंकला तरी मी त्याला वरणार नाही. क्रुद्ध नागिनीसारखी द्रौपदी फुतकारली. त्या शब्दांऐवजी स्वयंवर मंडपाचं छत डोक्यावर कोसळलं असतं तर अधिक बरं झालं असतं. शक्तिपात झाल्याप्रमाणे कर्णाच्या हातातलं बळ नष्ट झालं. कानापर्यंत ताणल्या गेलेल्या प्रत्यंचेवरील पकड सैल होताच वाकलेलं धनुष्य एकदम सरळ होत ताडकन हातातून निसटलं आणि काही अंतरावर जाऊन पडलं. धनुष्यावर चढवलेला बाण दिशाहीनपणे छतापर्यंत गेला आणि तसाच खाली येत खनकन जमिनीवर आदळला. फेकलं गेलेलं धनुष्य उचलून घेऊन कर्णानं ते चौथऱ्यावर ठेवलं आणि तो पराभूत मनानं आसनाकडे वळला. अपमानाच्या जाणीवेनं कोणाकडे नजर उचलून पाहायचंही धाडस होत नव्हतं. जन्मानं सूतपुत्र असून तो क्षत्रियांच्या सभेत येऊन बसला होता हेच मोठं धाडस त्यानं केलं होतं आणि त्याबद्दल हातात वरमाला घेऊन उभ्या असलेल्या एका रूपगर्वितेनं त्याचा कठोर कठोर अपमान केला होता. कर्ण अंग देशाचा राजा आहे, श्रेष्ठ धनुर्धर आहे. महाराज द्रुपद यांच्या इच्छेनुसारच तो इथं उपस्थित आहे. आपल्या बाहुबळाच्या सामर्थ्यावर जगाला वाकवू शकतो तोच क्षत्रिय. इथं उपस्थित असलेल्या कुठल्याही क्षत्रिय राजापेक्षा त्याचं धनुर्विद्या कौशल्य श्रेष्ठ आहे. भर सभेत आसनावरून उठून दुर्योधन गरजू लागला. त्याचा असा अपमानच करायचा होता तर युवराज, दुर्योधनाला अडवत धृष्टद्युम्न म्हणाला, तुझ्यासोबत आलेला कर्ण श्रेष्ठ धनुर्धर आहे ही गोष्ट निर्विवाद आहे. तो अंगदेशाचा राजा आहे म्हणूनच आम्ही त्याला निमंत्रण पाठवलं आहे. परंतु हे एका क्षत्रिय राजकन्येचं स्वयंवर आहे. तिची इच्छा नसेल तर त्याला स्वयंवरात भाग घेता येणार नाही.
ते उत्तर ऐकताच दुर्योधन वाचा गेल्याप्रमाणे गप्पच झाला आणि धुसफुसत खाली बसला. सभागृहात सुरू असलेली कुजबूज हळूहळू थांबली. वातावरण थोडं निवळल्यासारखं झालं. राहिलेल्या क्षत्रिय राजाने आपापलं कौशल्य पणाला लावून पाहिलं, परंतु कोणीही यशस्वी झालं नाही. हा कुठला जगावेगळापण? सभाजनांच्या मुखावर आता त्रस्तपणाची जाणीव प्रकटली होती. आम्ही मांडलेलं हे स्वयंवर जिंकू शकेल असा एकही क्षत्रिय वीर या सभेत उपस्थित नाही का? धृष्टद्युम्न म्हणाला. यज्ञ कक्षात बसल्या ऋषीजनात हालचाल झाली. त्यांच्यात बसला एक तरुण ऋषिकुमार उठून पुढे आला. त्याच्या खांद्याला धनुष्य होतं आणि पाठीला बाणांचा भाता होता. निश्चितच तो कोणी प्रवासी असावा. जलकुंडाच्या चौथऱ्याजवळ येऊन त्यानं आपलं धनुष्य बाजूला ठेवलं. पाठीला लावला बाणांचा भाता काढून ठेवला. उपस्थित वीर जो पण जिंकायला असमर्थ ठरले होते तो पण जिंकायला एक ऋषिकुमार पुढे सरसावला होता. तो कोण, कुठला याची चौकशी करायची गरजच नव्हती, कारण कुठल्याही राजकन्येच्या स्वयंवरात भाग घ्यायचा जन्मसिद्ध अधिकार त्याला होताच. ते अवजड असं लोहधनुष्य सहजपणे पेलून त्यानं वीरासन घेतलं. त्याच्या आत्मविश्वासपूर्ण हालचाली पाहून अपयशी ठरल्या क्षत्रियांच्या मनात मत्सराची आग पेटली. परंतु त्याला थांबवण्याचं सामर्थ्य त्यांच्या ठाई नव्हतं. जे काही घडत होतं ते आर्यधर्माप्रमाणेच घडत होतं. कोणाच्या इच्छेचा आणि अनिच्छेचा प्रश्नच तिथे उपस्थित होत नव्हता. त्या ऋषिकुमारानं धनुष्यावर बाण चढवताच प्रत्येकाचे डोळे माशावर खिळले. धनुष्यावरून सुटलेला तो सुची बाण माशाच्या डोळ्यांतून आर पार जाऊन आणि तसाच वरचे कापडी छत भेदून नाहीसा झाला. एका पाठोपाठ तसेच आणखी पाच बाण सोडून त्या ऋषिकुमारानं आपलं कौशल्य निर्विवादपणे सिद्ध केलं. सिंहासनावर बसल्या द्रुपद राजाच्या मुखावर समाधानाचं हास्य तरळलं. त्यानं लावलेला पण जिंकणारा वीर स्वयंवर मंडपात उपस्थित होता तर पायापर्यंत येणारी शुभ्र मालांची वरमाला हातात घेऊन उभी असलेली द्रौपदी सल्लज्जपणे पुढे झाली आणि तिनं ती वरमाला त्या ऋषिकुमाराच्या गळ्यात घातली. हा आम्हा क्षत्रियांचा अपमान आहे, कमरेचं खडक उपसत शिशुपाल ओरडला. होय, हा आमचा अपमान आहे, मगधराज जरासंघ म्हणाला. त्या ऋषिकुमाराला क्षत्रिय राजकन्येच्या स्वयंवरात भाग घ्यायचा कोणता अधिकार आहे?
मद्रराज शल्यानंही तीच हरकत घेतली. धरा त्याला, धरा त्याला, जाऊ देऊ नका. सर्वत्र एकच गलका सुरू झाला. अनेक क्षत्रिय राजे आपापली शस्त्र घेऊन त्या ऋषिकुमाराकडे धावले, परंतु तो ऋषिकुमार भ्याला नाही. ते आव्हान त्यानं स्वीकारलं होतं. द्रौपदीला पाठीशी घालून तो युद्धासाठी सिद्ध झाला. परंतु हे काय, त्याला झाकून टाकू शकेल इतक्या उंचीचा दुसरा कुणी आणखी एक ऋषिकुमार त्याच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. त्याच्या हातात भली मोठी गदा होती. आलेला हल्ला थोपवून धरत तो स्वयंवर मंडपाच्या मुख्य स्तंभाजवळ आला आणि पाहता पाहता स्वयंवर मंडपाचं रूपांतर रणांगणात झालं. अरे, हा तर भीम आहे आणि आणि तो अर्जुन! गर्दीत कोणीतरी ओरडलं, परंतु ते कोणालाही ऐकू गेलं की नाही ते कळालंच नाही. भीमाच्या गदा प्रहाराने स्वयंवर मंडपाचा मुख्य स्तंभ काड काड आवाज करत मोडला आणि तो विशाल स्वयंवर मंडप खाली कोसळला. प्रत्येक जण कुठेतरी कोणाशी तरी लढत होता, परंतु कर्ण मात्र अपमानाच्या दुःखानं बधीर झाल्या मनानं निश्चलपणे बसून होता. तो निश्चितच अर्जुन आहे, अर्जुनच आहे, दुर्योधन सांगत होता. उठ, उठ, त्याचा पराभव करून अपमानाचा शल्य दूर कर. त्या अहंमन्य राज्य करण्याचं हरण करून तिला हस्तिनापूरच्या राजवाड्याची झाडलोट करायची आज्ञा दे. दुर्योधनाचे शब्द कर्णाच्या कानावर पडत होते, परंतु तो ऐकत होताच असं नाही. अवतीभोवती जे काय घडत होतं ते डोळ्यांना दिसत असलं तरी कर्ण ते पाहत होताच असं नाही. समोर मद्र देशाचा राजा शल्य भीमावर कोसळला होता. शिशुपालाला पराभूत करून अर्जुनानं जरासंधाचं आव्हान स्वीकारलं होतं. त्याच्या गळ्यातील वरमाला तुटून इतस्ततः विखुरली होती. अनेकांच्या पायाखाली तुडवली जात होती. कृष्ण, बलराम, सात्यकी हे मात्र तटस्थपणे दूर उभे होते. धृष्टद्युम्न नववधू द्रौपदीसह त्यांच्याजवळ थांबला होता. या सर्व गदारोळात बंधू संग्रामजीत कुठं दिसत नव्हता. कदाचित तोही कुठेतरी कोणाशी तरी लढत असावा. द्वंद्व प्रवीण जरासंध अर्जुनापुढे टिकाव धरू शकला नाही. घायाळ होऊन तो परावृत्त होताच अर्जुनानं संधी घेतली. द्रौपदीला सोबत घेऊन तो बाहेर पडू लागला. थांब अर्जुना, कर्ण जिवंत असताना तू कांपिल्य नगरीतून बाहेर पडू शकणार नाहीस. कर्णानं आव्हान दिलं.
अर्जुन थबकलाच. कर्णाचं ते आव्हान त्याला स्वीकारायलाच पाहिजे होतं. कर्णानं सोडलेला बाण वरचेवर छेदून अर्जुनानं बाणांचा वर्षाव सुरू केला. कर्ण ही तेवढ्याच त्वेषानं अर्जुनावर तुटून पडला. पाहता पाहता बाणांचा खच पडला. दोन्ही योद्धे जखमानी जर्जर झाले, परंतु कोणीही मागं हटायला तयार नव्हतं. उठ, त्याचा पराभव करून अपमानाचं शल्य दूर कर, त्या अहंमन्य राज्यकन्याचं हरण करून. कर्णाच्या कानात दुर्योधनाचे शब्द घोंगावत होते. त्या अहंमन्य राज्यकन्येचा आणि कर्णाला कपदार्थ समजणाऱ्या त्या द्रोण शिष्य अर्जुनाचा दर्प आज उतरायलाच हवा होता. द्रौपदीचं ते शब्द कर्णाच्या कानामनावर अजूनही तसेच आदळत होते. या सुतपुत्राला स्वयंवर मंडपात कोणी बोलावलं? मी क्षत्रिय राजकन्या आहे. त्यानं पण जिंकला तरी मी त्याला वरणार नाही. कंठाच्या धमन्या ताणून ती उर्मट राजकन्या बडबडली होती. हे स्वयंवरच होतं तर मग हा पण कशासाठी ठेवला होता? एखाद्या धनुर्धरानं पण जिंकूनही त्या राजकन्येचं स्वातंत्र्य अबाधितच राहत असेल तर असा अवघड पण ठेवण्याचं कारण तरी काय होतं? की हा एक बनाव होता? सार काही आधीच ठरवून घडवून आणलेला बनाव. कर्णाच्या मस्तकात उलट सुलट विचारांची गर्दी उसळली. असं असेल तर कशासाठी आणि कोणासाठी लढतो आहे मी? द्रोण शिष्य अर्जुनाला पराभूत करण्यासाठी? जन्मजात क्षत्रियत्वाचा दर्प मिरवणाऱ्या त्या अहंमन्य राजकन्येसाठी की दुर्योधनाच्या इच्छेसाठी? सन्नकन येऊन रुतलेल्या एका बस्तिक बाणानं कर्णाचा उजवा खांदा गंभीर जखमी झाला. वेदनेची तीव्र धार मस्तकात शिरताच कर्णाचा त्वेष पुन्हा उफाळून आला. खोलवर रुतलेलं बाणांचं टोक उचकटून काढताच रक्ताची धार भळभळू लागली. ती वेदना दाताखाली चिरडून टाकत कर्णानं अर्जुनाशी सुरू असलं ते युद्ध तसंच पुढे सुरू ठेवलं. परंतु भात्यातून बाण काढून धनुष्यावर चढवताना बाहूत असह्य वेदना होऊ लागल्या. तरीही सू सू करीत एकामागून एक बाण सुटत होते. बाणावर बाण आदळून ठिणग्या झडत होत्या. परंतु अपमानित झालेलं मन हवी ती एकाग्रता साधू शकत नव्हतं. लक्ष वेधासाठी प्रसिद्ध असले कर्णाचे बाण आज हवं ते लक्ष साधू शकत नव्हतं. सूतपुत्रा, अर्जुनावर बाण टाकण्याआधी माझ्या या गदेचा प्रहार सहन कर. तीच संधी घेऊन भीम पुढे सरसावला. अर्जुनाला द्रौपदीसह बाहेर पडायचा मार्ग उपलब्ध करून देऊन तो कर्णासमोर उभा राहिला. हात आवर भीम, कृष्ण ओरडला. हा स्वयंवर मंडप आहे, युद्धभूमी नव्हे. स्वयंवर संपन्न झाला आहे.
तो तरुण अर्जुनच आहे हेही आता सर्वांना समजलं आहे. कृष्णाचं हे बोलणं केवळ भीमालाच नव्हे तर सर्वांनाच, विशेषतः जरासंध आणि शिशुपाल यांना उद्देशून होतं. कृष्णाची आज्ञा स्वीकारून भीम मागे सरकला. कृष्ण म्हणाला ते खरंच होतं. स्वयंवर संपन्न झालं होतं. जिचं स्वयंवर होतं तिचा निर्णय कधीच झाला होता आणि सगळे ज्याला गोसावळा समजले होते तो अर्जुनच होता. तर मग आता युद्धाचं कारणच उरलं नव्हतं. द्रौपदीला सोबत घेऊन पांडव निघून गेले. क्षत्रिय राजकन्येचा स्वयंवर आणि त्यावेळी घडू शकणारा संभाव्य रक्तपात ही गोष्ट कांपिल्य नगरीला अनपेक्षित नसली तरी झाल्या घटनेनं सर्वांचाच विरस झाला. जरासंध आणि शिशुपाल त्याच पावली आपापल्या देशांना निघून गेले. कृष्ण मात्र आपला मोठा भाऊ बलराम, सात्यकी आणि कृतवर्मा यांच्यासह कांपिल्य नगरीतच थांबला. पांडव जिवंत असल्याचं पाहून दुर्योधन संतापानं वेडा झाला. त्याला आता कांपिल्य नगरीत क्षणभरही थांबणं शक्य नव्हतं. हिडिंब, जटासूर आणि बकासूर यांच्या हत्येचं गूढ त्याला कधीच उलगडलं होतं. जे त्याला डोळ्यासमोरही नकोसं वाटत होतं त्या पांडवांचा आज बलाढ्य अशा पांचाल्य देशाशी सख्य झालं होतं आणि त्याचा हितचिंतक म्हणवणारा तो कृष्ण कांपिल्य नगरीतच थांबणार होता. दुर्योधनाच्या डोक्यातलं सूडचक्र आज पुन्हा नव्यानं गतिमान झालं. तीच अवस्था त्याच्या मित्राशी कर्णाची झाली होती. आज अर्जुनाशी झाल्या पहिल्या युद्धात त्याला पराभव स्वीकारावा लागला होता आणि गदा घेऊन धावला तो तापट डोक्याचा भीम त्यानं आज पुन्हा एकदा त्याच्या जन्माचा उद्धार केला होता. अपमानाचा आणखी एक जिवारी झोमणारा डंक उरात वागवत कर्णानं कांपिल्य नगरी सोडली. कर्णाची मनस्थिती ओळखून दुर्योधन म्हणाला, अंगाधिराज, आज तुझा नव्हे, आज आज माझा अपमान झाला आहे. त्या अहंमन्य राज्यकन्येला अश्रू ढाळायला लावीन तरच हा दुर्योधन कर्णाचा मित्र म्हणवील, एवढं तुझ्या लक्षात असू दे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.